Audio Jungle.
Sangli येथे झालेल्या विभागीय रोप स्किपिंग स्पर्धेत प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे उज्ज्वल यश. 10 वर्षाखालील वैयक्तिक गटात स्वप्नील गोंधळी फ्रीस्टाईल प्रकारात गोल्ड मेडल, वेदांत झलक वन लेग प्रकारात गोल्ड मेडल, 12 वर्षाखालील गटात प्रतीक शिंदे होप प्रकारात गोल्ड मेडल, श्रेयश रानभरे इंडोरन्स प्रकारात गोल्ड मेडल, डबल अंडर या ग्रुप इव्हेंटमध्ये प्रथमेश पाटील आणि हुसेन कांबळे यास गोल्ड मेडल, 14 वर्षाखालील गटात आदित्य हुग्गे वन लेग प्रकारात गोल्ड मेडल, हर्ष वाघमोडे, आदित्य दुधाळे, समर्थ शिंदे, निखिलेश पाटील यांना इंडोरन्स ग्रुप इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल, 17 वर्षाखालील गटात रुद्र शिंदे होप इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल, ओमकार खाडे स्पीड इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल. आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी 13 गोल्ड मेडल मारून सांगली, कोल्हापूर, सातारा विभागामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड या शाळेत ज्ञानाबरोबरच कला व क्रीडा या क्षेत्रात विद्यार्थ्यांना प्रावीण्य केले जाते. या विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक शिवराज सुनगारे यांनी मार्गदर्शन केले. यांचे शाळेचे अध्यक्ष बाबासाहेब सावगावे, सचिव माधुरी सावगावे तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक वर्गाकडून विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर.